मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम वडगाव गावात स्थानिक खासदार विकास निधीतून अशोक सोळंके यांच्या घरापासून ते विजय तांबोकार यांच्या घरापर्यंत रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करण्याचे नाम फलकावर दर्शवले आहे. परंतु या रस्त्याच्या कंत्राटदाराने रस्ता अपूर्ण सोडून पळ काढला. त्यामुळे वडगाव वाशी यांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. या रस्त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असून त्याचेही दुर्लक्ष आहे. या प्रकरणी वडगाव येथील विजय काशीनाथ तांबोकार यांनी पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली. सविस्तर असे की, खासदार संजय धोत्रे, अकोला लोकसभा मतदारसंघ तथा केंद्रीय राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या स्थानिक विकास निधीतून योजनेअंतर्गत अशोक सोळंके यांच्या घरापासून ते विजय तांबोकार यांच्या घरापर्यंत रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करण्याचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याचे नाम लागले. पण त्यावर रस्त्यासाठी किती निधी मंजूर व त्याची कालमर्यादा असे काही न लिहिता रस्त्याचे काम सुरू होऊन काम अपूर्ण झाले असे दिसून येत आहे. सदर कंत्राटदाराने आपल्या रस्त्यावरील रस्ता तयार करण्याकरिता आणलेले साहित्य सर्व घेऊन गेले आहे. परंतु सदर रस्ता हा अशोक सोळंके यांच्या घरापासून ते विजय तांबोकार यांच्या घरापर्यंत पूर्ण व्हायला हवा होता. तो अपूर्ण सोडून कंत्राटदाराने पलायन केले. तसेच रस्त्याचे कामही निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले आहे. यामध्ये पुढील अंदाजे 70 मीटरच्या जवळपास रस्ता गिळंकृत केल्याचे निदर्शनात आले आहे. याबाबत ग्रामस्थांसमोर प्रश्नचिन्हे निर्माण झाली आहेत. याविषयी गावातील नागरिकांत चर्चेला उधाण आले आहे. सदर रस्त्याच्या कामाची चौकशी करून संबंधितावर तातडीने कारवाई करावी असे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.
ग्रामपंचायत वडगाव येथील खासदार निधीतून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता काम सुरू झालेला आहे. तरी त्या कामात काम हे अपूर्ण झालं आणि काम हे सुद्धा चांगल्या प्रकारचं झालेलं नाही आणि लोकेशननुसार ते अशोक सोळंकेच्या घरापासून ते विजय तांबोकरच्या घरापर्यंत होतं, पण ते विजय तांबोकरच्या घरापर्यंत पूर्ण झालेलं नाही. तरी हे काम पाहणी करून, चौकशी करून चांगले बांधकाम करण्यात यावा, हीच आमची विनंती.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.